आता आपण पाहूया तिसरा श्लोक. अर्जुन विषाद योग मधील तिसरा श्लोक आहे. पश्यतम पश्येतम पांडु पुत्राणम आचार्य महती चमुम विडम द्रुपद पुत्रेण तव शिष्यन धीमता. काय म्हटलेलं आहे? हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र आणि कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. आता पांडव सेना काय आहे, कशी रचलेली आहे ते आपल्याला पाहायचं आहे. मुत्सद्दी दुर्योधनाला आपले श्रेष्ठ ब्राह्मण सेनापती द्रोणाचार्य यांच्या चुका दाखवून द्यावयाच्या होत्या. द्रौपदीचे पिता द्रुपद यांच्याशी द्रोणाचार्याचे राजनैतिक कारणावरून भांडण झाले होते. या भांडणाचा परिणाम म्हणून द्रुपदाने एक मोठा यज्ञ केला, ज्यामुळे त्याला द्रोणाचार्याचा वध करू शकेल अशा प्रकार अशा प्रकारच्या पुत्राची प्राप्ती झाली. द्रोणाचार्यांना याची पूर्ण जाणीव होती, तरी सुद्धा उदार ब्राह्मण या नात्याने त्याने आपल्याकडे लष्करी शिक्षण प्राप्त करण्यासाठी सोपवण्यात आलेल्या द्रुपद पुत्र धृष्टद्युम्नाला स्वतःकडील सर्व प्रकारच्या युद्धकला शिकवण्यात मुळीच कसर केली नाही. आता कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये द्रष्ट धृष्टद्युम्नाने पांडवाची बाजू घेतली होती. त्याने द्रोणाचार्याकडून प्राप्त झालेल्या युद्धकलेनुसारच पांडवसेनेची व्यूहरचना केली होती. द्रोणाचार्याने युद्ध करतेवेळी कोणत्याही प्रकारची तडजोड न करता दक्ष राहावे म्हणून दुर्योधनाने त्यांची ही चूक त्यांच्या लक्षात आणून दिली. यावरून त्याला हे देखील दाखवून द्यायचे होते की पांडव हे द्रोणाचार्याचे प्रिय शिष्य असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध युद्ध करताना त्याने कोणत्याही प्रकारचा सौम्यपणा दाखवू नये. विशेषतः अर्जुन हा त्यांचा बुद्धिमान आणि सर्वात प्रिय शिष्य होता. अशा प्रकारचा सौम्यपणा युद्धात पराभूत होण्यास कारणीभूत ठरू शकतो, असाही इशारा दुर्योधनाने याद्वारे दिला. आता आपला अध्याय श्लोक चौथा हा नंतर घेऊया. तुम्हाला तिसऱ्या श्लोकाबद्दलची माहिती दिलेली आहे.